एक वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक चमचा तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार घालू शकता, मीठ आणि आलं लसणाची पेस्ट. याच्या आपल्याला शेव करा, चकली करा, तुकडा चकली करा किंवा अख्ख्या पण चकल्या तुम्ही करू शकता. एकदम कुरकुरीत होतात. हे भाकरीचं पीठ पिठासारखं हे मळून घ्यायचं, भाकरीच्या पिठासारखं मऊसर मळून घ्यायचं आणि झटपट होणारी चकली आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा. एकीकडे मी तेल पण तापत ठेवले. आता पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आणि आता याच्यात तुम्ही शेव करा किंवा चकल्या पण करू शकता. झटपट होतात आणि एकदम कुरकुरीत होतात ते. आता हे मी साच्यामध्ये भरून घेतलं आहे आणि त्याच्यात तुम्ही शेव काढू शकता, चकली पण करू शकता. तुकडा चकली मी बनवलेली आहे. एकदम कुरकुरीत होतं अगदी आणि करायला पण झटपट. आपल्या घरातल्या पिठात हे तयार होतं. कधी मनात आलं तरी आपण पटकन करू शकतो. ज्वारीचं पीठ काय आपल्या घरात असतं, तांदळाचं, ज्वारीचं पीठ, भाकरीचं, आणि झटपट होतं. असं टाकायचं, बराबर होतं. दोन्ही बाजूला छान तळून घ्यायचं, वेळही कमी लागतो. तुम्ही पण करून हे शेव चकली पण केली आहे, तुकडा चकली करणार आहे मी म्हणून हे अशी केली आहे. एकदम कुरकुरीत होते. तुम्ही पण करून पहा, करायला एकदम सोपी.